सार्वत्रिक निवडणूक रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे पण देगलूर शहरामध्ये समाज समाजवादी विचाराचा पकडा कैलासवासी लोकनेते मशिजा निलमार साहेबांचं देगलूर शहरावर केलेलं उपकार हा देगलूर शहरामध्ये जेव्हा पद आपण या ठिकाणी दिलेलं आहे कैलासी लोकनेते मशिजाने नीलवार साहेब यांची धर्म धर्मपत्नी की मातोश्री मनोरमा निलमार ताईंना या ठिकाणी पद आपण काँग्रेस पक्षाकडे दिलेले आहेत सर्वांनी पाहिला मागील काळामध्ये अनेक वर्ष आता ध्वनीमा सांगितलंय की का मागच्या काळामध्ये कोण कुठं होते काय होते धोणीमा म्हणले पण नील साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काँग्रेस पक्षानं आमची मातोश्री मनोरमा नील ताईंना स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण तिकीट दिलेलो आहोत आणि शंभर टक्के देगलूर शहराने या ठिकाणी पूर्ण सर करण्याचं काम देगलूर शहराचे माझ्या माता मग सर्व जनता या ठिकाणी करणारच आहे की आज जो आपण देगलूर शहरामध्ये मागील जाहीरनामा आपण पा पाहिलात दोन हजार सतरा सोळामध्ये त्या जाहीरनामामध्ये पूर्ण पंच्याण्णव टक्के काम करण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं हे लस शहराने विसरता कामाने आतापर्यंत जे जने जाहीरनामा काढलेत फक्त विलेक्शन पुरता जाहीरनामा काढतात पण त्या त्याच्यामध्ये दहा टक्के मी काम करत नाहीत पण मी त्या ज्यात मागच्या काळामध्ये जे जाहीरनामा झालं त्याच्यात पन पंच्याण्णव टक्के काम केलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याचं काम या ठिकाणी या काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे हे देगडू शहराने विसरता कामाने आज आम्ही जे काम केलं हे सर्व लिखित लिखितमध्ये लिहिलेलं आहे हे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेलं नाही आम्ही जे जे काम केल्या या ठिकाणी सर्व या ठिकाणी लिहिलेलं आहे या देगलू शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे देगलूर शहरामध्ये अनेक लोक अनेक समाज या ठिकाणी जास्त संख्या जास्त आहे या विद्यार्थी विद्यार्थीनी नांदेड आणि पुण्याला जातो ते शिक्षा एम पी एस सी आणि सी करण्यासाठी त्या जे गोर गोरगरी लोक होते पटेल साहेब त्या गोरेगरी लोकांना रूम घेण्यासाठी अभ्यासिका बचाबाबत करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे राहत होते बरेच लोक गुन्ह्यावर नांदेडून एक वापस आले काही लोक का कापड दुकान पण नोकर होते काही लोक छोटेसे किराणा दुकान टाकले होते आमच्या आमच्या बंडागलीमध्ये एक चिंपलार करायचं मुलगा एक छोटासा किराण दुकान टाकलेला होता पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका देहलूर शहरामध्ये चालू झाल्यानंतर तो मुलगा अभ्यास अभ्यास करायला गेला तो आज एस टी आयमध्ये चांगल्या पोस्टवर क्लास टू पोस्ट, पोस्ट त्याला त्यांना परवाने हे झालेला निवड झालेला आहे हे देवलू देव, शहरामध्ये दे जवळपास चौपन्न विद्यार्थी विद्यार्थी या ठिकाणी क्लास टू क्लास वन झालेले काँग्रेस पक्षानं विद्यार्थी आणि विद्यार्थी घडवण्याचं काम काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी पक्ष काय करते सर्वांना बिघडवण्याचं काम राष्ट्रवादी पक्ष करते हे सर्व आपण डोळ्याला पाहिलं की आम्हाला जे काम करायचं आहे ते पूर्ण वचननामामध्ये लिहिलेलं आहे आणि शंभर टक्के पूर्ण करण्याचं काम या काँग्रेस पक्ष करणार आहे आणि हे जाहीरनामा बघून त्यांनी जर डुप्लिकेट जाहीरनामा आमचं आमचं बघून जर जाहीरनामा करत असाल तर काही कामाचं नाही मग त्याच्या अगोदर त्यांनी पहिले जाहीर यायला पाहिजे होतं या ठिकाणी आता रनिंग आमदार आहे अरे ज्या या ठिकाणी रनिंग आमदार असताना रनिंग आमदारला नगराधेश पद भेटलं नाही आणि ज्या राष्ट्रवादीने पुन्हा बी जे पी विकत घेतलं सगळ्यात पुन्हा अजित पवार पाठीमा आजही तुम्ही सांगतो मी तुम्हाला की या ठिकाणी काम करत असताना बघ की ज्या ठिकाणी एवढे आमचे त्यांनी बी जे पीमध्ये भेटले होते उमेदवारसाठी सगळे लोक ठरवून घेतले पैशाचं सगळं ज्याच्यावर पूर्ण त्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला तू बघा कोणी ह्या लोकांना जनता दाखव जागा दाखवणारच आहे पण मला दुर्दैवाची गोष्ट आहे या ठिकाणी खासदार असताना आमदार असताना ज्या ठिकाणी उमेदवार भेटले अहो ज्या ठिकाणी शेवटचं फॉर्म भरायचं तारीख होतं साहेब सोयरावर पळत होते आमदार इकडे पळाला त्याच्या पी एकडे पळत पदाधिकारीकडे कर पळायला कोणाला धरले उमेदवार दिले कोणाला धरले उमेदवार दिले ते हे उमेदवार पण आमच्याकडे उमेदवार निवडत असताना आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन निवड निवड केलेला आहे ज्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये असेल एक तेरा प्रभागामध्ये सर्व उमेदवार आमचे बाबगा एकही श्रीमंत नाही सर्व सत्तावीसच्या सत्तावीस गोरगरीब आहे ज्या राष्ट्रवादी पक्षानं बातंग समाजाला न्याय द्यायचं काम केलं नाही ते आम्ही या या ठिकाणी मातंग समाजाला आणि त्यांचे वडील एक हमाली आहे हमाली करत होते अशा अशा गरीब माणसाला पण या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे ज्या राष्ट्रवादी पक्षानं महादेव कोळी एवढं मोठं समाज असताना ज्या महादेव महादेवकोळी समाजाला त्या ठिकाणी तिकड तिकीट देण्यात आलेलं नाही या महादेव कोळी सर्वोच्च म्हणजे सर्व माझ्याबाब जनतेला विनंती आहे की या काळाची गरज आहे आपण सर्वजण एक असताना त्यांनी बघितले महादेव कोळी मसा धन्यवाद हे सर्व एक होऊन आमच्या नेहरू शहरावर दहशतवाद आहे पण मागील काळामध्ये आपण सर्वजण नेहरू नेग्रुशार सर्वजण डोळ्याला पाहिला की आम्ही मागील का पाच वर्ष झाल्यानंतर चार वर्ष कमीत कमी नऊ वर्ष आम्ही सर्व या गुन्हा गोविंदाने सर्व धर्मात गुन्हा गोविंदा राहिलो हे सर्व देखील शहराने पाहिलं अरे दहशत तुम्ही करता दहशत आम्ही नाही आम्ही लढवत बोल्यावर समाज असेल मन समाज असेल महादेव कोविड असेल ज्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्या त्यांना धावून जाणारा आमचा समाज आहे हे तुम्ही लोकांना माहिती आहे सगळ्यांना अरे ज्या कोरोना काळामध्ये हे लोक कुठं होत हे सर्व करोडोपती आहेत पण एकही धान्याचं किट यांनी देगलूर शहरात नाही एकाही मौला त्यांनी आले नाही कोरोना काळामध्ये जेवढ्या हॉस्पिटलला होते दररोज भेट देण्याचं काम या आमच्या काँग्रेस पक्षाच्या टीमनं केलेलं आहे ज्या जे जे रात्री बेरात्री बारा वाजता दोन वाजता ज देगलूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोक वारले तेव्हा आमच्या काँग्रेस पक्षानं रात्री दोन वाजता तीन वाजता उपस्थित राहून त्यांच्या अंत्युद्धी करण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेलं आहे हे देगलूर शहरामध्ये विसरत नाही अनेक काम आहे तुम्ही बघ बघा की मागील काळामध्ये मला समजायला एक वर्ष लागलं दोन वर्ष कोरोनामध्ये गेले मला वा उरले किती दोन वर्ष या दोन वर्षामध्ये कोणाचे सपोर्ट नसताना देगलूर शहरामध्ये शंभर कोटीचं काम आणण्याचं काम आमच्या सर्व देगलूर शहराने माझ्यावर जे विश्वास ठेवलं माझ्या सगळ्या गरीब कुटुंबाच्या माणसाला आपण सर्व न्याय देण्याचं काम केलं त्यासाठी देगलूर शहराचा चेहरा मोरा बदलण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे आपण लहानपणी बघत होतो सर बदकम सण आहे आमची ती बदकम म्हणजे आमची माता आहे आमची बहीण आहे सर्व पत्रकार बांधव परवा तुम्ही प्रभाग क्रमांक बारा तेरा या ठिकाणी ज्या महाशयाने बोलले ते बगीटा राष्ट्रवादीचं परवा कॉर्न कॉर्नर बैठक होतं त्या कॉर्नर बैठकीत बोलले की बाबा यांनी सर्व बाया जमण्याचं काम करते अरे बाबा बाया जमण्याचं काम तू करतोस आम्ही नाही लावण्या लावून गमाशा कुठं आणून तू लावले करायचं काम त्यांनी करते आम्ही नाही अरे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो जे लोप पावत होता बदकमा आमची माता जी आम्ही लहानपणी बघत होतो की जिल्हा परिषदच्या शा कन्याशाळेच्या बाजूला एका डबक्यामध्ये खराब पाण्यामध्ये आमचे बदकामाचे विसर्जन होत होतं आम्ही डोळ्यांना पाहत होतो की त्या डोळ्या पाहत असताना एवढी मोठी आमची आई आमची माता त्या पाण्यामध्ये जात होती आम्ही स्वतः पाहत होते पण आमच्या माताला आमच्या बहिणीला चांगलं विसर्जन हो प्रमाला चांगलं विसर्जन होण्यासाठी या ठिकाणी विसर्जन घाट तयार करायचं काम ह्या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे हे देखील विसर्ज काम आहे आणि ज्या काळामध्ये गणेशोत्सव विसर्जन आहे दुर्गामाता विसर्जन आहे त्या दुर्गामाता गणेशोत्सव विसर्जनामध्ये त्या ठिकाणी आम्ही लहानपणी बॅटरी घेऊन जात होतो बरोबर बॅटरी घेऊन दोन दोन हजार सोळापर्यंत बॅटरी घेऊन त्या ठिकाणी पूर्ण पाऊस पडला तर एवढं चिखल राहत होतं पायऱ्या नव्हते त्या ठिकाणी आज तुम्ही ते त्या जमा गणेश विसर्जन असेल बत्कमा विसर्जन असेल दुर्गा माता विसर्जना असेल त्या ठिकाणी रात्रीचा दिवस आहे सर एवढं मोठं तिथं त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे हे जगलूर विसर विसरू शकत नाही या जगलूर शहरामध्ये अनेक काय आपण या जेवढे जगलूर शहर कब्रस्त आहेत नऊ कब्रस्त तीन कोटी रुपये देण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे आज एवढं मोठं सार्वजनिक कबरस्तार या ठिकाणी काम चालू आहे बाकीचे कबरस्तार ते काम चालू नाही सगळं पैसे आलेले आहेत नोंदमोटून झालेलं सगळं झालेलं आहे हे जे आपण विसरू शकत नाही एवढे दुसरे या ठिकाणी आपण उभारला उभारलोत आम्ही अनेक समाज छोटे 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 समाज साहेब या समाज एवढे आम्ही जाहीरनामा सगळे समाजाचं नाव लिहिलेलं आहे सर्व समाजाला जागा देण्याचं काम हा काँग्रेस पक्षानं केलेलं आहे आज आपल्याला आपल्याला जर समाजवादी विचार जर टिकवायचा असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान करायचं <स्था> आहे काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माला तोंड जाणारा पक्ष आहे आणि आमची मातोश्री यांचे पती लोकनेते कैलाशी मशाजाला साहेब यांचा उपकार आज खरं तेलगु शहरामध्ये सर्व माता बहिणींना सर्व माझ्या गुरुजर वर्गांना सर्व माझ्या बंधूंना सर्वांना मग हात जो जोडून विनंती करतो कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला एक एक मत महत्वाचं आहे एक एक मत तुम्ही जे टाकताल काँग्रेस पक्षाला तर कैलासो अशी लोकनेते मसा नीलमस साहेबांना खरी श्रद्धांजली वाहिल्यासारखं होते असं मी सर्वांना मी माझी स्वतःची झोळी बसवून सगळ्यांना सांगतो एक एक मत मला महत्वाचं आहे त्यासाठी आपल्याला एक गरीब कुटुंबातले आज तुम्ही पहा धन धनदाणक्या एकीकडे आहेत सर्व आमचे सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष आमची मातोश्री बघा एक दोन गरीब असली एका शेतकऱ्याची कुटुंबातली आमची माता आहे या जगलू शहरासाठी वाहून गेलेले आमची माता स्वतःचे कुंकू दे या शहरासाठी लावलेले आहे हे जगलू शहराने विसरू नये यासाठी माझी हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये मा सर्वात जास्त लिहिलं देगलू शहर या काँग्रेस पक्षाला मतदान देणारच आहे या येणाऱ्या तीन तारखेला स उधळ गुला उधळण्याचं काम आमच्या सर्व भाऊ बंधू आणि वर्ग सर्वजण करणार आहात या ठिकाणी अनेक ह्या ठिकाणी बघितला पण पूर्ण सर्व स्टेज सर्व काम एवढे मोठे काम करणारे फौज आमच्याकडे आहे आपण सर्व आपण सैनिक आहोत आम्ही हे सर्व आमचे मोठे सेनापती सगळे एवढे मोठे सेनापती आहेत आम्ही काम करणारी तुम्ही बघा आमच्याकडे जेवढे उमेदवार दिलेले आहेत सर्व का म्हणजे जेव्हाही फोन लावले काम करत फोन जाणार आमचे सर्व उमेदवार आहेत त्यासाठी सर्वांनी विनंती आहे देगलू सरांना की यावेळेस जर संवाद विचारत असेल तर काँग्रेस पक्ष मदत करा असं मी हा जोड विनंती करतो कैलासवासी वसंतराज चव्हाण साहेब जेव्हा आधारपद जि डिक्लेअर झालं तेव्हा देगलूर शहराचे दणदणगे सगळे काँग्रेस पक्षाचे पळून गेले फक्त उरलो पाच मोजके आम्ही काँग्रेस पक्ष त्यामध्ये एक शेरशाही म्हणतो ते अकेलही चला बे मंजिल लोक आते गे हाऊ कारवा बंदा गया सर्वांना हिंद जय भारत